Nana Patekar यांना खरंच कोर्टाने दिलासा दिला का नाही यावर मतमतांतरे आहेत. कोणी म्हणते याचिका रद्द केली गेली, तर कोणी म्हणते याचिका रद्द झालेली नाही. मात्र या सगळ्यात ही याचिका रद्द झाली का नाही यापेक्षाही ही याचिका दाखलच का करण्यात आली होती? अभिनेत्री तनुश्री दत्ताने नाना पाटेकरांवर विनयभंगाचे आरोप का केले होते? हे मीटू प्रकरण काय होतं? असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. म्हणूनच nana patekar यांच्यावर आरोप करणाऱ्या तनुश्री दत्तांचं हे प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. MeToo प्रकरणी ज्येष्ठ अभिनेते nana patekar यांना अखेर दिलासा मिळालाय. लैंगिक छळाचा आरोप झाल्याप्रकरणी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यात nana patekar यांच्या विरोधात अभिनेत्री तनुश्री दत्ता हिने दाखल केलेल्या तक्रारीत लैंगिक शोषणाचे आरोप सिद्ध न झाल्याने, पुरावे उपलब्ध नसल्याने कोर्टाने तनुश्री दत्ताची याचिका फेटाळून लावली आहे. अशा बातम्या पहिल्यांदा प्रसारित झाल्या आणि नाना पाटेकरांना मोठा दिलासा मिळाल्याचं सांगण्यात आलं. मात्र यानंतर अभिनेत्री तनुश्री दत्ताच्या वकिलांनी माध्यमांद्वारे चुकीची माहिती सांगितली जात आहे असा दावा केला. कोर्टाने पोलिसांचा बी समरी रिपोर्ट नाकारला आहे. आता पोलिसांनी न्यायालयाला संतुष्ट करणे आवश्यक असेल, कारण त्यांचा बी समरी रिपोर्ट नाकारला गेलाय, पण तनुश्री दत्ताची तक्रार नाकारलेली नाही अशी माहिती तनुश्री दत्ता हिचे वकील नितीन सातपुते यांनी दिली आहे. त्यामुळे नक्की या प्रकरणात काय चाललंय असा प्रश्न पडलेला असताना तनुश्री दत्ताचं हे मीटू प्रकरण काय होतं यावर देखील चर्चा सुरू आहे. त्यामुळे हे मीटू प्रकरण काय होतं, यात nana patekar कसे अडकले ते पाहूयात. तनुश्री दत्ताने 2018 मध्ये मीटू मोहिमेअंतर्गत दिग्गज अभिनेते nana patekar यांच्यावर लैंगिक अत्याचाराचे आरोप केले होते. तनुश्री दत्तानं nana patekar आणि इतरांविरोधात अंधेरी दंडाधिकारी न्यायालयात विनयभंग तसेच धमकीची तक्रार दाखल केली होती. 2008 मध्ये हॉर्न ओके प्लीज च्या गाण्याच्या शूटिंग दरम्यान पाटेकर यांनी माझा छळ केला होता. पाटेकर यांना मी अश्लील किंवा अस्वस्थ करणारे स्टेप करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं होतं, तरीही त्यांनी अनुचित प्रकारे मला स्पर्श केला असा आरोप तनुश्रीने केला होता. तसेच सिंगल ऍक्टर शूट होणार होतं तरी देखील nana patekar सेटवर आले होते असं देखील तिने म्हटलं होतं. यातूनच अभिनेत्री तनुश्री दत्तानं 2018 मध्ये nana patekar, कोरिओग्राफर गणेश आचार्य, दिग्दर्शक अब्दुल सामी सिद्दीकी आणि निर्माता राकेश सारंग यांच्या विरोधात ओशिवरा पोलीस ठाण्यात FIR दाखल केली होती. मात्र यासंबंधी तपास केला गेला असता सबळ पुरावे आणि साक्षीदार नसल्याने पोलिसांनी वर्षभरातच ही केस बंद केली होती. या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर पोलिसांनी अहवाल दाखल केला होता.
ज्यामध्ये कोणताही गुन्हा सिद्ध झाला नसल्याचे त्यांनी म्हटले होते. त्यानंतर tanushree dutta यांनी डिसेंबर 2019 मध्ये निषेध याचिका दाखल केली, ज्यामध्ये आरोपींविरुद्ध पुढील तपास आणि कारवाईची विनंती केली गेली होती, ज्या संबंधीची नुकतीच सुनावणी पार पडली. दरम्यान या प्रकरणी एकदा एका मुलाखतीमध्ये बोलताना नाना पाटेकरांनी हे सर्व आरोप फेटाळले होते. मला माहिती होतं की हे आरोप खोटे आहेत, त्यामुळं राग यायचा प्रश्नच नव्हता. खोट्या गोष्टींचा, आरोपांचा राग का यावा? आता तर या गोष्टी खूप जुन्या झाल्यात. ज्या गोष्टी झाल्यात त्यावर आता काय बोलणार? खरं काय आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. जे घडलंच नव्हतं त्याबद्दल मी त्यावेळी काय बोलणार होतो? अचानक कुणीतरी येतं आणि म्हणतं तुम्ही हे असं केलं, आरोप करतं, त्यावेळी मी काय उत्तर द्यायला पाहिजे नव्हतं? मी हे केलंच नाही हे सांगणं अपेक्षित होतं का? असं म्हणत nana patekar यांनी या विषयावर त्यांची प्रतिक्रिया दिली होती आणि असं काहीही कधीही झालंच नसल्याचं ते म्हणाले होते. नाना पाटेकरांना tanushree dutta प्रकरणात दिलासा मिळाल्याच्या बातम्या आल्यानंतर तनुश्रीने असं काहीही झालं नसून या खोट्या बातम्या आहेत अशी माहिती तिच्या सोशल मीडिया हँडलवरून दिली आहे. नाना पाटेकरांवरील लैंगिक छळाचा खटला अजूनही सुरू आहे. दरवर्षी त्यांची PR team केस बंद झाल्याबद्दल अशा प्रकारच्या खोट्या अफवा पसरवते. कृपया खोट्या PR टीमवर विश्वास ठेवू नका आणि कोर्टातून तथ्ये पडताळून पहा. नाना पाटेकरांविरुद्ध लवकरच आरोपपत्र दाखल केले जाईल आणि त्यांना याची जाणीव आहे. ही फक्त नाना पाटेकर PR टीमने जनतेची दिशाभूल करण्यासाठी लावलेली खोटी बातमी आहे. मूळ केस अद्याप न्यायालयात सादरही करण्यात आली नाहीये, म्हणून कोणताही न्यायाधीश असा कसा निकाल देऊ शकतो? सध्याची न्यायालयीन सुनावणी फक्त 2019 मध्ये पोलिसांनी दाखल केलेल्या बी समरी रिपोर्टवर होती आणि निकाल त्याच संदर्भात आहे. बी समरी हा खटला बंद करण्याचा एक कमकुवत प्रयत्न होता, पण माझ्या कायदेशीर टीमने तो रद्द करून युक्तिवाद जिंकला आहे. हा आमच्यासाठी एक छोटासा विजय होता, पण नानांचा आत्मा या निकालाने पेटला आहे आणि त्यामुळे चुकीची माहिती देणारी मोहीम त्यांनी सुरू केली आहे. खोट्या मीडिया कथा तयार करण्यासाठी खूप पैसा खर्च केला जात आहे. त्यांच्या विरुद्ध खटला बंद झालेला नाही, कृपया तथ्य तपासा, अशी माहिती तनुश्रीने तिच्या सोशल मीडियाच्या हँडलवरून दिली आहे. तर ही सुनावणी झाल्यानंतर प्रथम नाना पाटेकरांना मोठा दिलासा मिळाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यानंतर तनुश्रीच्या वकिलांनी माध्यमांमध्ये चुकीच्या बातम्या सुरू असल्याचं म्हणत अजूनही हे प्रकरण पूर्णपणे संपलेलं नसल्याचं सूचित केलं. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.